शिरोळ येथील पंचगंगा नदीमध्ये प्रदूषित पाणी आल्यानं हजारो मासे व जलचर प्राणी मृत्युमुखी पडलेत. त्यामुळे त्या ठिकाणी दुर्गंधी पसरली आहे. तसेच पंचगंगेच्या प्रदूषणात वाढ झाली आहे. याचा परिणाम मानवी आरोग्यावर होत असून याकडे प्रदूषण महामंडळानं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असल्यानं जनतेतून तीव्र स्वरूपात नाराजी व्यक्त होते आहे. गेल्या काही दिवसापासून पंचगंगा नदीपात्रात दुर्गंधीयुक्त रासायनिक सांडपाणी व मैला मिश्रित पाणी मिसळत आहे. सदरचं पाणी विषारीयुक्त बनलं. याचा परिणाम जलचर प्राण्यांवर होत असून मोठ्या प्रमाणात मासे मृत्युमुखी पडत आहेत. तसेच अनेक जलचर प्राणी दगावलेत. त्यामुळे सदरचं पाणी हे पिण्यास अयोग्यच बनलंय. तरीही प्रदूषण महामंडळानं याकडे दुर्लक्ष केलं. हे पाणी पिऊन माणसं मेल्यानंतरच प्रदूषण महामंडळ कारवाई करणार का, असा संतप्त सवाल जनतेतून व्यक्त होतोय. पंचगंगा नदीपात्रात मृत माशांचा पडलेला खच आणि काळ्याकुट्ट पाण्याला आलेली दुर्गंधी यामुळे परिसरातील मानवी आरोग्य धोक्यात आलंय. बुधवारी सकाळपासून शिरोळ कुरुंदवाड बंधाऱ्यावर मासे पकडणाऱ्यांची झुंबड उडाली होती. काळं कुट्ट फेसयुक्त दूषित पाणी आल्यानं माशांना पाण्यामध्ये ऑक्सिजन मिळत नसल्यानं मासे पाण्याबाहेर ऑक्सिजन घेण्यासाठी येत असताना दिसत होते. यावेळी मासेमारी करणारे लोक सहज हाताने मासे गोळा करत होते. मिळालेले मासे पोतीचे पोती भरून बाहेर जात होते, तर काठावर मेलेल्या माशांचा ढीग पडलाय. नदीमध्ये बरेच जलपर्णी असून प्रदूषित पाणी आल्यानं जलपर्णी वाहून बंधाऱ्याला येऊन तटली असल्यानं प्रदूषित पाणी व जलपर्णी याबाबत संबंधित विभाग नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर कारवाई करणार का, असा प्रश्न नागरिकांच्यामधून विचारला जातोय. शिरोळ प्रतिनिधी, Marathi S News.